राजाराम लॉन, तुमसर येथे राजकीय विश्लेषक तथा अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक संघटक प्राध्यापक श्याम मानव यांचे जाहीर व्याख्यान पार पडले. तुमसर शहरातील राजाराम लॉन येथे दिनांक 20 सप्टेंबर 2024 शुक्रवारला सायंकाळी 7:30 ते रात्री 9:30 वाजता दरम्यान संभाजी ब्रिगेड, महाकाल बहुउद्देशीय संस्था, मराठा सेवा संघ, Jijau brigade, doctor Babasaheb Ambedkar social forum, Chhatrapati foundation, Gondwana संघर्ष कृती समिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समिती आणि अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती तुमसर यांच्या संयुक्त विद्यमाने राजकीय विश्लेषक तथा अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक संघटक प्राध्यापक श्याम मानव यांच्या जाहीर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या कार्यक्रमाचे मुख्य व्याख्याते प्राध्यापक श्याम मानव यांनी महाराष्ट्रातील राजकीय अनागोंदीवर कठोर भाष्य केले. महाराष्ट्रात असंवैधानिक सरकार कार्यरत असल्याचे परखड मत त्यांनी मांडले. येत्या विधानसभेला हे सरकार उलथवून लावण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, असेही आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी आयोजक मंडळातील सदस्य, पदाधिकारी आणि तुमसर शहरातील नागरिक फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.